मित्रांनो, सध्याच्या जगात आता हे कॉम्प्युटरचं जग आहे, त्याच्यात आता मोबाईल सर्वांच्या जीवनात एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे. आणि त्या मोबाईलमधले जे फीचर्स आहेत नवीन, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, YouTube हे सर्व तर त्यात महत्त्वाचे पार्ट आहेत. तर यातून आपल्याला म्हणजे कोणत्याही गोष्टी माहीत नसेल तर ते जाणून घेण्यासाठी आपण यातून याचा उपयोग करतो. याच्यात सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे आपण यूट्यूबद्वारे शोधण्याचा प्रयत्न करून शोधून त्याच्यावर उपाय काय आहे ते जाणून घेतो. पण असाच एक उपाय करत असताना केरळमधील एका मुलीला तो चांगला चांगलट आला आणि त्याच्यात तिचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला. काय आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आजच आपण आत्ताच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्णपणे पहा. तर यूट्यूबच्या नादाला लागून वजन कमी करण्यासाठी एका 18 वर्षीय तरुणीनं खाणं पिणं सारं सोडलं होतं. 6 महिन्यापासून फक्त गरम पाण्यावर ती जगत होती आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं. तर 18 वर्षाची मुलगी एनोरेक्सिया नावाच्या आजाराने ग्रस्त होती. हा एक मानसिक विकार आहे. यामध्ये लोक वजन आणि खाण्यापिण्याच्या सवयींबाबत कमालीचे चिंतित असतात. <clears throat> तर पहा, यूट्यूबच्या नादाला लागून ह्या व्हिडिओ पाहून वजन कमी करण्यासाठी त्या ठिकाणी धोकादायक मार्ग निवडल्याने केरळमधील थलासेरी येथे एका 18 वर्षीय तरुणीचा भयावह पद्धतीने अंत झालेला आहे. तर गेल्या 6 महिन्यापासून ती फक्त लिक्विड डाएटवर होती. त्यातही ती फक्त गरम पाणीच पित होती, अन्न सोडले होते. वाढत्या वजनाच्या चिंतेमुळे तिने डॉक्टरांचा सल्लाही पाळण्यास नकार दिला. तर थलासेरी सहकारी रुग्णालयाचे डॉक्टर नागेश मनोहर प्रभू यांनी सांगितले की मुलीला 12 दिवसापूर्वी गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिचे केवळ वजन केवळ 24 किलो इतके कमी झाले होते. अशक्तपणामुळे तिला बेडवरून उठताही येत नव्हते. तर ती व्हेंटिलेटरवर होती. मात्र प्रकृतीत कोणतीही सुधारणा झाली नाही. रविवारी त्या ठिकाणी तिचं निधन झालं. तर त्या डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, तर मुलगी एनोरेक्सिया या नावाच्या आजाराने ग्रस्त होती. हा एक मानसिक विकार आहे. यामध्ये लोक त्या आपल्या वजन आणि खाण्यापिण्याच्या चिंतेवरून चिंतित असतात. तर डॉक्टरांच्या मते हा विकार मुलांमध्ये मुलींपेक्षा जास्त आढळतो. 13 ते 30 वर्ष वयोगटातील महिलांमध्ये याची शक्यता जास्त असते. ही समस्या पुरुषांमध्ये उद्भवू शकते, परंतु सुमारे 95% महिलांना याचा त्रास होतो. तर पहा कसं घडलं तिच्यासोबत. कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार मुलगी सुमारे 5 महिन्यापासून एनोरेक्सियाने त्रस्त होती. तिने काही खाल्ले बी नाही. आम्ही दिलेले जेवण ती लपून ठेवायची. गेल्या 5 महिन्यापासून त्यांची प्रकृती सतत खालावत होती. अनेक वेळा रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टरांनीही मानसिक उपचार करण्यास सांगितले होते. पण घरच्यांना देखील माहीत नव्हते की ती दिलेले अन्न 6 महिन्यापासून लपवत होती. त्यामुळे ती लपवल्यामुळे ती डायरेक्ट YouTube वर पाहून त्या याच्यात हे होऊन गेली. पण तिने YouTube वरून व्हिडिओ पाहून 6 महिन्यापासून फक्त डाएटच लिक्विडवर ती जगत होती. पण तिला या आजाराने कधी ग्रसलं याचं तिला थोडंही भासलं नाही, कळलंच नाही आणि त्यात तिचा त्या ठिकाणी शेवटी दुर्दैवी मृत्यू झाला.